मला आज माझा हेतू असा नाही की प्रोड्यूस करून यार चलो रिलीज कर दिया, अमेझॉन पे आया, नेटफ्लिक्स पे आया, हो गया. नाही ना, मला मला नॅशनल अवॉर्ड जिंकायचे आहेत, मला तिथे जाऊन, मला ऑस्करमध्ये जाऊन मराठी बोलायचंय, तिथे जय हिंद जय महाराष्ट्र बोलायचंय. जेव्हा आर आर सारख्या फिल्मसाठी राजामौली सर जातात आणि म्हणतात R R R is a Telugu film, this is a big thing.
Yes.
हे मलाही करायचंय, का नाही आपण तसा विचार करायचा? अं, मलाही जाऊन म्हणायचंय की ही माझी मराठी फिल्म आहे, जय हिंद जय महाराष्ट्र, आणि मी बोलणार भार्गवी. हा माझा माज नाहीये, अं, हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये, ही माझी इच्छा आहे, ही माझी तळमळ आहे मराठी फिल्मसाठी. Because जे काय मला दिलं ते माझ्या मराठी फॅन्सनी दिलं. आता बोलताना थोडंसं मी इमोशनल होतो, पण दिस is me. मला ते करायचंय, मला रेग्युलर मराठी फिल्म्स नाही करायच्या. प्रॉब्लेम कुठे येतो? प्रॉब्लेम मुळात आपली marathiindustry इंडस्ट्री आहे का? नाही. मराठी इंडस्ट्रीमध्ये इंडिव्हिज्युअल फिल्म मेकर्स आहेत, युनिटी आहे का? अजिबातच नाहीये. एका मराठी माणसाचं चांगलं झालेलं दुसऱ्या मराठी माणसाला चांगलं वाटतं का? जेन्युइनली माझं मत आहे की नाही वाटत. त्याला जेलसी होते, अरे ह्याचं चांगलं झालं. आज आपल्याच इंडस्ट्रीचे माणसं जे बोलतात ना की मराठीसाठी हे, मराठीसाठी ते, अरे तुम्हीच जास्ती ग्रुपिंग करता, तुम्हीच जास्ती लॉबिंग करता ना, नाही ह्याला काम नाही द्यायचं. काम का नाही द्यायचं? कारण की तो तुमच्यावर बसत नाही, तुमची हाजी हाजी नाही करत. ये प्रॉब्लेम आहे भार्गवी, माझा प्रॉब्लेम तो आहे आणि मला सपोर्ट नाहीये. मी एकटा करीन. देख, मी माझ्या मी आज अडतीस आहे, मला बारा वर्ष आहेत, मी माझा प्लॅन आखलाय. मला बारा वर्षात लेजंड बनायचंय, बारा वर्षात मला दोन नॅशनल अवॉर्ड आणि एक ऑस्कर जिंकायचंय माझ्या मराठी फिल्मसाठी. हा माझा प्लॅन आहे. ओव्हर कॉन्फिडन्स आणि माज नाहीये, अजिबातच नाहीये. <clears throat> कारण सांगतो, जर आपण marathifilmindustry एकत्र आलो ना तर बाकीच्या कुठल्याच इंडस्ट्री राहणार नाहीत. अगं तू मला सांग, आपल्या मराठी इंडस्ट्री सारखं टॅलेंट कुठल्या इंडस्ट्रीमध्ये? ऍक्टर्स बघ, डिरेक्टर्स बघ, टेक्निशियन्स बघ, everybody is top class. Unity नाही, युनिटी नाही आहे.
हम्म.
आज एकमेकांना फोन नाही करत की सर तुमची फिल्म कधी रिलीज होते, मग आपण क्लॅश नको करायला, तुम्ही या. एकमेकांसाठी एकमेकांसाठी ट्विट नाही करत, पोस्ट नाही करत. अरे मी केलं तर त्याचं जास्ती वाहवा होईल ना. अरे का वाहवा होऊ दे ना, तो तुझा मराठी माणूस आहे ना. आज नॉन मराठी लोक किंवा बॉलिवूड साऊथवाले आपल्याला का पाण्यात बघतात अजूनही? आज एक खूप मोठं डिजिटल चॅनल आहे, मला खूप राग आहे त्यांचा, संताप आहे. मी बोलणार आहे त्या बाईंना, पण काय होतं इथे जोग बोलले तर मग त्याचा प्रॉब्लेम खूप होतो, त्यामुळे मी बोलत नाही आता. त्या बाईंना मी बोलतो, ते राऊंड टेबल घेतात वर्षाच्या अखेरमध्ये, तुम्हाला फक्त साऊथ इंडियन ऍक्टर दिसतात, तुम्हाला बॉलिवूड ऍक्टर दिसतात, मराठी ग्रेट कलाकार दिसत नाहीत. आमच्या मराठी कलाकारांना का नाही बोलवत तुम्ही? तुम्ही का पाण्यात बघता आम्हाला? मला ह्याचा राग आहे. आणि this will only go if there is unity, जी नाहीये आणि ती होणार नाही अनफॉर्च्युनेटली.
हम्म.
आज आपलं marathiindustry ग्लोबल का नाहीये? कालच एकाशी बोलत होतो, म्हणलं हा एक मैत्रीण आहे माझी ऋतुजा युके मध्ये, अरे मला बाप माणूस बघायचंय, मी खूप ऐकलं, मला मुसाफिरा बघायचंय, अमेझॉनवर आहे पण इथे नाहीये. ठीक आहे, मग थिएटरमध्ये का नाही आणली? मी म्हटलं थिएटरमध्ये आणली नाही because युकेच्या मराठी माणसांना ती मराठी फिल्म फुकट बघायची आहे.
हम्म.
आज अल्लू अर्जुनची फिल्म लागली तर तिकडचा युकेचा साऊथ इंडियन माणूस पैसे देतो, पंचवीस पाऊंड देतो, तू दे ना पंचवीस पाऊंड, मी पण लावतो माझी फिल्म तिथे. प्रॉब्लेम हा आहे भार्गवी, ह्याचं सोल्युशन मी खूप वर्ष काढायचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत युनिटी नाहीये ना तोपर्यंत I know काही होणार नाही. आणि मी खूप तळमळीने बोलतोय for my industry, this is my industry, this is Marathi is आपली industry. I think unity is the biggest problem here आणि म्हणूनच I think we are lacking there. टॅलेंटमध्ये लॅक होतो का? अजिबातच नाही. Talent we are number one.
नाही, आपली लोक हिंदीमध्ये केवढं उत्तम काम करतातच आहेत ना.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. पण ते ते आता मला कालच एक, काल नाही, एक काही दिवसांपूर्वी मला एक पुरस्कार मिळाला आणि तो एक बॉलिवूडची कंपनी होती, त्यांनी दिला.
हम्म. हम्म. हो, या, I saw, या.
हा, शिल्पा शेट्टीच्या हस्ते होता, तो मला मिळाला. तिथे मराठीमधनं फक्त मी एकटा होतो, ह्याचा मला आनंद होता. पण तिथे जे बाकीचे हिंदी कलाकार होते ना, जे आत्ता आत्ता इन्फ्लुएन्सर्स म्हण किंवा म्हणजे ते जन्मले पण नसतील जेव्हा आपण ऑलरेडी ऍक्टिंग करतोय तेव्हा, त्यांच्या मागे मीडिया येड्यासारखा पळतोय.
हा.
अरे मराठी ऍक्टर तुमच्या मुंबईतला, महाराष्ट्राचा आहे. ही व्हॅल्यू तेव्हाच येईल जेव्हा आपण स्वतःला तेवढी व्हॅल्यू देऊ, आपण एकमेकांना तेवढी व्हॅल्यू देऊ. आज मी तुझं कौतुक करीन because you deserve it. आपण एवढे इव्हेंट्स केले, आपण एकमेकांबद्दल चांगलं बोलू, आपण एकमेकांना त्या पेडेस्टलवर ठेवलं पाहिजे ना की ये मेरा स्टार आहे भाई मराठी का. आज मी स्वप्नील दादा, अंकुश दादा, माझ्या नॉन मराठी माणसांना सांगतो हे मराठी के सुपरस्टार आहे हमारे, हे मी बोलतो. आपणच बोललं पाहिजे, आपण आपल्याला मोठं नका, मोठं का नाही करत? The problem is that I am I am going through this right now. पण तेच आहे, आता मराठींना थिएटर मिळत नाहीत. आपली मुंबई, आपला महाराष्ट्र, अरे साऊथ इंडियन फिल्म इथे येणार आणि शोकेसिंग जास्ती घेणार का? आज आज तुम्ही रूल केला ना, आता सेन्सॉरमध्ये एक रूल आहे की मराठी पिक्चर असेल तर नावं मराठीत पाहिजेत. मग हा रूल कुणी केला? प्रोड्युसर्सनी नाही केला, गव्हर्नमेंटनी केला. मग करा ना रूल एक की मराठीसाठी एक स्पेशल डेडिकेटेड स्क्रीन. आम्ही का भिका मागायच्या? अरे थिएटर डिस्ट्रीब्युटर आम्हाला कसा वागवतो हे आम्हाला माहिती आहे. अरे नहीं नहीं पागल है क्या, पुष्पा टू आ रही है, तुम लोग किधर आ रहे, हम लोग किधर आ रहे, आप हैदराबाद में लगाओ पिक्चर, ये मेरा मुंबई है भाई. बरोबर आहे ना?
हम्म.
सो हे मग हे बोलताना माझ्यासोबत लोक नसतात माझीच मराठी इंडस्ट्री मधली, मी एकटाच का बोलू जाऊन? अरे छोड ना, मैं का पडू इसमें? नाही ना, आपला विषय आहे हा. So that's the thing you know Bhargavi. So पण पण सी, मला जेवढं जमतंय मी करतोय. पण <clears throat> yes, मला एकटं वाटतं प्रोफेशनली, I feel lonely. मला आजही वाटतं की मला बाहेरून का ऑफर्स येत नाहीत. पण मला कळलं ते आता की पुष्कर, जेन्युइन फिल्म मेकर्स जे पिक्चर बनवून रिलीज करतात ते आपल्या इंडस्ट्रीमध्ये दहा बाराच आहेत. मी वन टाइम प्रोड्युसर्स मोजत नाही.
हम्म.
आणि ते दहा त्यांचे त्यांचे काही फेवरेट ऍक्टर्स आहेत, ते त्यांच्याबरोबरच काम करतात, which is okay. पण दुसऱ्याला मुद्दामून काम न देणं हे चुकीचं आहे.
हम्म.
तुमचे फेवरेट तुम्ही घ्या ना, that is fine. पण नाही ना, ह्याला नाही काम द्यायचा, ये नहीं, ये मत करो, उसका टॅलेंट है ना, तो काम दो.
हम्म.
So this is it. <laughs> Sorry, मी जरा जास्ती बोललो.
नाही नाही, it's okay, really नाही.